नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत देवी कवच. चंडी देवता कवच असे हे ब्रह्मा ऋषीने निर्मियले. छंद अनुष्टुभ रचना सुंदर चामुंडेसी अर्पणते. अंगन्यासा सहित मातृका देवी स्तुतीने दीकरक्षा. सप्तशतीसह पाठ वाचता प्रसन्न होई जगदंबा. चंडिकेसी वंदन करुनी मार्कंडेय प्रश्न करी. सजीव रक्षक गुप्त ज्ञान हे सत्वर मजला द्यावे की. सर्व जीवांसी अतिउपकारक महापुण्यकर कवच असे म्हणतो ब्रह्मा ऐक विवेचन हे जिज्ञासू महामुने. प्रथम नमावे शैलपुत्रीसी ब्रह्मचारिणी द्वितीय स्तरी. चंद्रघंटा असे हो तिसरी कुष्मांडा चौथीच बरी. स्कंदमाता कात्यायनिजा पाच सहा या क्रमवारी. कालरात्रिती असे सातवी महागौरी अष्टमस्थानी. ब्रह्माने हो असे वर्णली नवदुर्गा कीर्ती मोठी. सिद्धिदात्री ये नवमस्थानी स्मरण करा हो भक्त तुम्ही. अग्निवेष्टिता शत्रुवेडता संकटी असता भयभीता भक्तिपूर्वक शरणतयाची पीडाहरते जगदंबा. सर्व सुखांचे वर्धन होई अभ्युदय लाभे मनुजा. देवेश्वरीचे स्मरण निरंतर कवच कुंडले देवी कृपा. प्रेतशवारूढ ती चामुंडा वाराही आरूढ महिषा. गजपृष्ठावर आरूढ ऐंद्री वैष्णवी आरूढ गरुडकणा. ऋषभ आसनी माहेश्वरी अन शिखिवाहन कौमारीचे. हरिपत्नी ती लक्ष्मी प्रतिष्ठित कमलपुष्प कमलात वसे. ईश्वरी देवी सुंदर गोरी ऋषभ आसनी विलसतसे. हंसावर आरूढती ब्राह्मी कनक अलंकृत ध्यान तिचे. असंख्य रूपे अनेक देवी योगशक्तीने युक्त अशा. सुवर्णरत्ने आभूषित त्या विश्वप्रांगणी लुकलुकत्या. क्रोधित मुद्रा रथ आरूढत्या शस्त्र घेऊनी सज्ज पहा. शंखचक्र अन गदा घेऊनी भक्त रक्षणा सज्ज गदा. मुसल खेटक तोमर परशु पाशहलासह शक्ती करा. त्रिशूल कुंतन धनुष्य हाती सर्व आयुधे सज्ज सदा.
सज्जन रक्षण भक्त विमोचन दैत्य विनाशक शक्तिरूपा सुसज्ज आयुध हाती तरीही निज भक्तांना अभय सदा. नमन असो त्या रुद्ररूपाला पराक्रमी अन महाबली अभयदायिनी संकटमोचनी उत्साहाची मूर्ती ती. विकट रूप तव शत्रूंसाठी तारक मारक तूच खरी ऐंद्री नामे पूर्व रक्षसी आग्नेयसी तू अग्नी. दक्षिण रक्षी वाराही अन खडकधारिणी नैऋती अस्ताचलरक्षिते वारुणी मृगवाहिनी वायव्यसी. उत्तररक्षी कौमारी अन शूलधारिणी ईशान्यी ऊर्ध्वदिशा रक्षिते ब्रह्मणी शूलधारिणी अधोदिशी. दाही दिशांची रक्षण करती चामुंडाशव आरुढती समोर बाजू रक्षिते जया पाठ रक्षिते विजयाकी. अपसव्यासी असे अजिता सव्यासी अपराजिता शेंडीस्थानी उद्योतिनी अन टाळूस्थानी वसेवमा. कपाळावरी मालाधारी भुवया रक्षी यशस्विनी भ्रुकुटीमध्ये वसे त्रिनेत्री यमघंटा नासिकेतुनी. नेत्ररक्षिते षडखिनी देवी द्वारवासिनी स्थितकानी गालांवरती वसे कालिका शंकरीच अंतःकरणी. सुगंधेस नासिकाच प्यारी चर्चिकाच वरल्या ओठी अमृतकला दुसऱ्या ओठी जिव्हेवरती सरस्वती. दात रक्षिते कौमारी अन चंडिकाच कंठस्थानी चित्रघंटिका गळ्यात माळा महामाया ताळुस्थानी. कामाक्षी हनुवटीस रक्षे सर्व मंगला वाकशक्ती भद्रकालीजी मानेवरती पाठकण्यावर धनुर्धरी. बाह्य आतल्या कंठप्रदेशी नीलग्रीवा नलकुबरी खांद्यावरती खडगधारिणी वज्रधारिणी बाहुबली. करकमलांसी वसे दंडिनी रक्ष अंबिके दशांगुली शूलेश्वरीची नखात वस्ती कुशीत माझ्या कुलेश्वरी. शोकविनाशिनी मनात आपुल्या देवी महास्तन सांभाळी हृदयामध्ये ललिता देवी शूलधारिणी उदरासी. नाभिस्थानी कामिनी देवी गुहेश्वरी ती गुह्यांगी लिंग सुरक्षित कामिक हस्ती महिषवाहिनी गुदद्वारी.
कंबर माझी कसे भगवती विंध्यवासिनी गुडघ्यासी, जांघेमध्ये महाबलाजी तीच करी इच्छापूर्ती. घोटे माझे नारसिंहीचे तेजसीवर पाऊलावरी, पाद अंगुली स्त्रीची वस्ती तळपाई तलवासिनी. नखात दंष्ट कराली वसे कुंतली उध्व केशिनी, केस मुलांशी कौबेरी अन वागीश्वरी कातडीतुनी. पार्वती रक्षी सप्तधातुसी कालरात्री आंतडी मधुनी, पित्त शमविते मुकुटेश्वरीती आम्लपित्तती नाशकरी. साती चक्री पद्मावती अन चुडामणी कफ नाशकरी, ज्वालामुखीचे तेज नखाना संधी अभेद्या ठीक करी. वीर्य रक्षिते ब्रह्माणी अन छत्रेश्वरी छाया रक्षी, मनबुद्धी अन आत्मगौरवा धर्मचारिणी असे बरी. कल्याण शोभना रक्षी प्राणा वज्रहस्ता तथा सदा, पंचप्राणारक्षिणी देवी वज्रहस्ता सदा कदा. योगिनी रक्षी पंचज्ञाना शब्दगंधरस स्पर्श रूपे, नारायणी रक्षिते त्रिगुणा रजतम सत्व गुणांसहिते. वाराही रक्षिते जीवना वैष्णवी रक्षी मम धर्मा, लक्ष्मी विद्या धनयश कीर्ती चक्रिणी रक्षी नित्य सदा. गोत्र रक्षिते इंद्राणी अन चंडिकेची पशुधन रक्षा, महालक्ष्मीची पुत्र संपदा भैरवी कलत्र मम भार्या. राजद्वारी महानलक्ष्मी विजया सदैव सज्ज खरी, सुपथा रक्षी पांथिकास अन मार्ग रक्षिते क्षेमकरी. अन उल्लेखित सर्व स्थानी कवचामध्ये नसे जरी, पापनाशिनी तुझीच छाया सर्वव्यापिनी जयंती दी. इच्छापूर्ती कार्य अनसिद्धी हवी जयासी सकल सदा, कवच म्हणावे पदोपदी अन इच्छा स्वप्ने पुरी करा. या कवचाचे चिलखत लाभता सर्व लाभ एती पदरा, अतुल्य भाग्ये लाभती नरा कधी हार ना ये पदरा. अपराजित हो रणसंग्रामी निर्भयतेचा जणू पुतळा, या कवचाने वेष्टित होता त्रिलोक झळके विजयध्वजा. देवी कवच हे अतीव दुर्लभ देवांना ना प्राप्त कदा, तिन्ही त्रिकाळी संध्या समयी नित्य पठावे सहश्रद्धा. दिव्य कलांची प्राती होई त्रिलोककीर्ती जय विजया, अपमृत्यूची नकोच भीती शतायुष्य लाभे मनुजा. लूतविकार अन स्फोटक साऱ्या जिरून जाती व्याधी खऱ्या, स्थावर जंगम दोष सहिते विषप्रयोगी मुक्तिनरा. जारण मारण मोहन स्तंभन मंत्र यंत्र पीडा न कुणा, भूचर खेचर तसेच जलचर त्रास न देती कधी मनुजा. सहजा कुलजा डाकिनी शाकिनी अंतरिक्षान महाबला यक्षपिशाच ग्रहभूतादी राक्षस भैरव कुष्मांडा. हृदयी धरिता कवच मंत्र हा विपरीत शक्ती जाविलया. सम्राटाचे वैभव लाभे कीर्ती संपदा शतजन्मा. चहु दिशांना पसरे कीर्ती यशवृद्धी निश्चित हाती. सप्तशतीच्या पाठारंभी योजुनी कवचा धन्यगती. ही फलप्राप्ती मिळे निरंतर विश्व अंतप्रत समयासी. सहस्त्र वर्षे सत्ता लाभे वंशवेल तव पुत्रांची. सूर असुरांना दुर्लभ ऐसे स्थान लाभते देहांती. शतमातांच्या कृपा प्रसादे सांब सदाशिव सन्निधी.